नमस्कार मी शिवा भाऊ पासलकर महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष आज प्रेज यायचं कारण सार्थक बबलू शिवलिंग गायकवाड मुळगाव बीड आणि सध्या राहणार पुणे फुरसंगी येते आज गेले बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी तो राहत्या घरातून निघून गेला आहे आज हा सार्थक बबलू जर कुठे असेल व कुणाला आढळल्यास आपण आमच्या ह्या मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न किंवा महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुप किंवा आमच्या यूट्यूब चॅनल आणि किंवा काय आमचे पत्रकार बंधू आहेत सामाजिक राजकीय किंवा पोलीस अधिकारी असे ग्रुपला महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला जॉईंट आहेत तर कुणाला हा मुलगा आढळल्यास आमचीही संपर्क केला तर खूप खूप बरं वडील एक आई आणि एक शिवलिंग जनार्दन गायकवाड सार्थकचे वडील माझा मुलगा दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी घरातून गेला आहे तरी ज्यांना कुणी ज्यांना निदर्शन असेल त्यांनी कृपया शिवाभाऊ पासरकर यांच्या का संपर्क साधावा आणि बबलू तू जिथं असशील तिथं तू कसल्या परिस्थिती आहे किंवा आम्हाला एका तरी कर आम्ही तुला तिथं कसल्या पद्धतीत जिथं असतील तिथं तुला आम्ही नेहरू नमस्कार मी श्रद्धा शिवलिंग गायकवाड सार्थक शिवलिंग गायकवाड याची मोठी बहीण माझा भाऊ दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस पासून घरातून बीड पुण्यावरून बीडला येण्यासाठी निघाला होता व तो अजूनपर्यंत घरी आलेला नाहीये आम्हाला त्याची खूप काळजी वाटते ज्याला कोणाला तो कुठे दिसेल किंवा कुठे आढळ त्यांनी शिवाभाऊ पासलकर किंवा माझ्या आई वडील यांना संपर्क साधावा आणि बघलू मी तुझी खूप वाट बघितली रक्षा बंधनच्या दिवशी पण तू नाही आला मला मला तुझ्याशिवाय नाही आहे मम्मी पप्पा एकटे पडले सगळं घर तुझ्यावरती डिपेंड आहे तुझी ते कुठे असेल तिथे लवकर तुला काही प्रॉब्लेम असेल तू सांग घरी एखाद्या कॉन्टॅक्ट कर मम्मीची अवस्था खूप खराब झाली तू लवकर घरी तू लवकर घरी मम्मीची अवस्था बघवत नाहीये मम्मी रोज दोन तीन दिवसाला बीडवरून पुण्याला येते तुझी काही उठा असेल की तर बघ तू नाही एखादा फोन कर तुला नाही घरी यायचंय तू घरी नको येऊ हो। फक्त मम्मी पप्पाला एखादा फोन कर आणि सांग की मला घरी नाही यायच म्हणून तुझ्या बाबतीत कोणतीच आम्हाला कसली आहे नाहीये मम्मीला असं वाटतंय तुला काही झालंय की काय आम्हाला काहीच माहित नाही तुझ्याबद्दल तु कोण चांगलं बोलत पण नाही कोण चांगला विचार पण करत नाही पण एक आई वडील म्हणून तू त्यांचा थोडा तरी विचार करत त्यांना फोन कर एखादा मेसेज तरी कर फक्त तू लवकर घरी ये आणि जनतेला मी आवाहन करते ज्याला कुणाला माझा भाऊ सापडेल ज्याला कुणाला माझा भाऊ मिळेल त्याला आम्ही आमच्या पद्धतीने स्वतः बक्षीस देऊ फक्त आम्हाला आमचा भाऊ माझा भाऊ माझ्या आई वडिलांचा मुलगा सापडून देण्यासाठी मदत करावी बगलू बाळा तू जिथं कुठं असशील तिथून लवकर घरी ये बाळा आम्ही खूप एकटे पडलोत रे आम्हाला काय सुचत नाही आम्हाला गरज आहे रे तुझी माझी अवस्था खूप बेकार आहे तू जिथं कुठं असेल तिथून लवकर घरी परत ये तुला कोणीसुद्धा काही बोलणार नाही तू लवकर घरी परत ये दीदीने रक्षाबंधनला पण तुझी खूप वाट बघितली बाळा पप्पा पण वाट बघतात मी वाट बघते तुझी तू लवकर घरी परत ये तू गावाकड म्हणून निघालेला आहे तू आणखी घरी पोचला नाही आम्ही तुला या वेड्यासारखे इकडं तिकडं शोधतो तर आम्हाला काय सुद्धा समजणार तू जिथं कुठं असतील बाळा तिथून लवकर घरी परत ये कमीत कमी एखादा फोन तरी कर आमची नुसती वेड्यासारखी अवस्था झाली बा लवकर घरी या मला गरज आहे तुझी <laughs>